शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आता भूमी सगळ्यांना खायला देत असते. त्याच वेळेला आकाश हा गाडीवर दत्तू आणि बाकीच्या लोकांशी गप्पा मारत असतो. आकाशला असं भरभरून बोलताना पाहून भूमी त्याच्याकडेच पाहत राहिलेली असते. आकाशवरून तिचं लक्ष हटत नसतं. आकाश मात्र छान गप्पा मारत असतो. तेव्हा दत्तू त्याला म्हणतो की वा रे आकाश, तू जसं बोलतोस, जसा विचार करतोस ना, तसं पाठांतर करूनही खरंच मला जमणार नाही. किती छान बोललास तू. तेव्हा मग आकाश म्हणतो की अरे मी हे काही बोललोय ते पाठांतर करून नाही बोललोय, माझ्या मनामनामध्ये जे काही आलंय ना ते सगळं मी बोलून टाकलं असं पटापट. तेव्हा सगळेजण हसायला लागतात. भूमीचं लक्ष मात्र आकाशकडेच असतं. हे अक्का बघत असते आणि अक्काच्या लक्षात आलेलं असतं की या मुलीचं लक्ष काही तिच्या नवऱ्यावरून हटत नाही आहे. आता भूमी ह्या अक्काजवळ येते आणि तिला ती प्लेट देत असते. मात्र प्लेट देताना तिचं अजिबात लक्ष समोर नसतं. अक्का पटकन तिला खुणावते आणि म्हणते की अगं भूमी, करतेस काय तू? अगं कळतंय मला तुझं तुझ्या नवऱ्याकडे पूर्ण लक्ष आहे. आणि हो, आकाशने आज तसंच काम केलंय गं. किती छान केलंय आकाशने आज. अगं तो किती छान बोललाय तुझ्याबद्दल सगळ्यांसमोर. मानलं पाहिजे या पोराला, किती छान विचार आहेत याचे. आता हे ऐकून भूमीचे डोळे पाणावतात. भूमी म्हणते की हो अक्का, आज जे काही आकाशने केलं ना ते मी कधीच विसरू शकणार नाही. बायको म्हणून त्याने सगळ्यांसमोर माझा सन्मान केला आहे. आता आकाश सगळ्यांना बाय बोलून भूमीजवळ येतो आणि सायकल राणीसाठी जिलेबी आणून म्हणतो की सायकल राणी, हे बघ मी तुझ्यासाठी ना जिलेबी आणली आहे. तेव्हा आता आकाशकडे भूमी एकटक बघतच राहिलेली असते. आकाशने जी हातात पुडी आणलेली असते ती पुडी आकाश उघडतो आणि त्याच्यातली जिलेबी आता तो म्हणतो की सर सायकल राणी, हे घे तू जिलेबी खा, असं म्हणून तिला जिलेबी खायला देत असतानाच भूमीचं लक्ष मात्र दुसरीकडे असतं. भूमी ही त्याला मिठी मारून म्हणते की आकाश एक मिनिट थांब. आता भूमीने अशी अचानक मिठी मारल्यावर आकाशला काहीच कळत नसतं की नेमकं सायकल राणीला काय होत आहे ते. तो अगदी शून्यामध्ये तिचा विचार करत असतो. हे सगळं पाहिल्यावरती अक्का त्याचप्रमाणे साळीतले सगळे लोक लाजतात. भूमी सगळ्यांसमोर सरळ आकाशला मिठी मारते. आकाशला थोडंसं अखोड वाटत असतं. आकाश म्हणतो की सायकल राणी काय झालं, तू का रडतीयस? तुझे हुंदके मला जाणवत आहेत खांद्यावर. भूमी डोळे पुसत म्हणते की आकाश, मला आज तुला काहीतरी सांगायचं आहे जे खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा तो म्हणतो की सायकल राणी काय झालं सांग ना मला. ती सांगते की आकाश, तू आज जे काही माझ्याबद्दल केलेस, माझ्याबद्दल जे काही वागलायस त्याच्यासाठी खरंच खूप thank you. जगातला कुठलाही नवरा आपल्या बायकोवर जेवढं प्रेम करणार नाही ना तेवढं तू प्रेम केलंस माझ्यावर. आणि हो आकाश, मला आज तुला thank you म्हणायचं आहे की तू माझ्या आयुष्यात आलास. तुझ्या आयुष्यात येण्याने माझं आयुष्य खूप सुंदर झालं आहे आणि तू म्हणतोयस ना की मी तुझं आयुष्य खूप छान केलं आहे, उलट तू माझं आयुष्य खूप सुंदर केलेस. तुझ्यामुळे मला निरागस प्रेम काय असतं, अगदी निस्वार्थी प्रेम काय असतं हे तुझ्यामुळे समजलं आहे. तू माझ्यावर खूप मनापासून प्रेम करतोयस. जगातला कोणताही पुरुष आपल्या बायकोवर इतकं निस्वार्थी प्रेम करू शकत नाही तितकं प्रेम तू माझ्यावर करतोयस आणि त्याबद्दल आकाश मला खूप भाग्यवान असल्याचे जाणीव होते. मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखा जोडीदार मिळाला. मला आयुष्यभर तुझ्यासोबत जगायचं आहे. मला आयुष्याची सुंदर परिभाषा तुझ्यामुळे समजली आणि आतापर्यंत तू माझ्यासाठी जे जे काय केलंस त्याचा देखावा कधीच केला नाहीस. तुला प्रेमाचा देखावा करता येत नाही कारण तू तितका निरागस आहेस आणि मी जे काही आता बोलते ना ते तुला नाही समजणार रे, पण नंतर जाऊन तुला हे नक्की कळेल की मी आता तुला काय म्हणाले, पण त्याच्यासाठी खूप अवकाश असेल, तोपर्यंत ठीक आहे. पण आत्ता मी तुला एक सांगते, जे मनामध्ये जपलं, जे मनामध्ये जाणून ठेवलं आणि तू झोपलेला असताना तुझ्या डोक्यावरून हात फिरवत सतत तुला सांगितलं, मनामध्येही जप केला, ते मला सांगायचे. आकाश, मला खरंच तू खूप खूप आवडतोस आणि माझं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे. अगदी खूप म्हणून प म्हणताच येणार नाही इतकं प्रेम आहे माझं तुझ्यावर. हे ऐकल्यावरती आकाश तर खूपच खुश होतो आणि त्याला आनंद झालेला असतो. भूमी म्हणते की अगदी आपण म्हातारे होईपर्यंत, हे जे तुझे केस आहेत ना ते अगदी पांढरे होईपर्यंत मला तुझ्यासोबत जगायचं आहे, भरभरून जगायचं आहे. आपल्याला नातवंड होतील तोपर्यंत आपलं प्रेम तसंच राहील आणि माझ्या आयुष्याचा शेवटही तुझ्याचबरोबर करायचं आहे आकाश. असं सगळं भूमी आता आकाशला भरभरून बोलते आणि ती म्हणते की माझं तुझ्यावर खरंच खूप मनापासून प्रेम आहे. असं म्हटल्यावर आता तिलाही मन हलकं झाल्यासारखं वाटलेलं असतं. चाळीतले सगळेजण त्यांच्याचकडे बघत असतात. आकाशला भूमी म्हणते की मला कायम तुझीच राहायचं आहे, तुझ्यापेक्षा सुंदर लाईफ पार्टनर मला मिळालाच नसता, तुझ्यापेक्षा चांगला मुलगा मला मिळूच शकत नाही, असं सगळं ती म्हणते. आणि त्यानंतर मग आता हे म्हटल्यावर आकाश तिथल्या तिथे स्तब्ध उभा असतो. भूमीला काय बोलावं हे त्याला काहीच कळत नसतं. तो म्हणतो की सायकल राणी, तू रडतेस कशाला, प्लीज तू रडू नकोस. तेव्हा मग ती म्हणते की नाही, हे आनंदाश्रू आहेत. आणि त्यानंतर मग आता आकाशला भूमी पुन्हा एकदा मिठी मारते आणि चाळीतले सगळे लोक त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू लागतात. आकाश भूमी एकमेकांना मिठी मारून खूप खुश असतात. तर भूमी म्हणते की thank you आकाश. आता आकाश म्हणतो की एक मिनिट सायकल राणी, मला तुझ्यासाठी जिलेबी आणली आहे, ती तुला दाखव तर दे. आणि तो जिलेबी आता तिला भरवतो. त्याच वेळेला आकाश आता अशा प्रकारे भूमीला जिलेबी भरवतो. त्यानंतर भूमी देखील आकाशला जिलेबी भरवते. अशा प्रकारे दोघं जणही आता एकमेकांना जिलेबी भरवून खूपच जास्त खुश असतात आणि त्यांचा ते प्रेम सगळे चाळकरी बघत असतात. भूमी ऑफिसला जात असताना आकाशचा तिला फोन येतो. ती सांगते की मी हो वेळेवरच पोचलेली आहे आणि मी बसने आले, तू काळजी करू नकोस, आज आपण लवकर वेळेवर पोचलोय ना, तू पण वेळेवर पोच, मी आता पोहोचतच आहे, असं म्हणून तू संध्याकाळी मला घ्यायला ये, असंही ती म्हणते.
त्यानंतर फोन ठेवल्यावर समोरच गाडी असते. गाडीच्या काचेच्या आरशामधून तिला अभि दिसतो आणि त्यानंतर तिथे रागिनी देखील दिसते. ती आता घाबरते आणि मागच्या बाजूला जराशी जाऊन थांबते. रघु काका चाळीपर्यंत पोचलेले असतात. त्या चाळीचा ॲड्रेस शोधत शोधत ते सगळ्यांना विचारत येतात. ते म्हणतात की तुम्ही इथे भूमी आणि आकाश बाबा माहिती आहेत का? आमच्या ताई आहेत त्या, जरा त्यांच्याबद्दल काही माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा काही चाळकरी नाही असं म्हणतात. मात्र दत्तूपर्यंत आल्यावर दत्तू जेव्हा विचारतात तेव्हा म्हणतो की आकाश बाबा मला कोणी माहीत नाही, पण इथे आकाश आहे, तो एक राहतो इथे. आणि असं म्हटल्यावर आकाशचा पत्ता आता ते बघायला जातात. नंतर दत्तूला तो thank you म्हणतो आणि नंतर रघु काका हे त्यांच्या खोलीपर्यंत पोचतात आणि समोर आकाश बाबा भूमिताई असं म्हणून दरवाजा वाजवायला लागतात. पण त्यांना दिसतं की समोरच्या दरवाजाला तर आता टाळा लागलेला आहे. त्यानंतर आकाश बाबा तुम्ही कुठे राहिलात असं म्हटल्यावर मागून अक्का येते आणि त्या माणसाला ओरडते. भूमी घाबरलेली असते. भूमी म्हणते की आता कसं करू मी, म्हणून ती पटकन मागे जाते. मागे लपून एका व्हॅनच्या बाजूला ती जाऊन लपते आणि लांबूनच हे सगळं ती बघत असते. अभि दरवाजाच्या बाहेर येऊन उभा असतो आणि भूमी आता मनातल्या मनात म्हणते की हे बहुतेक माझा पाठपुरावा करत तिथे आलेले आहेत. माझा ऑफिसचा ॲड्रेस यांना समजलाय वाटतं, म्हणून वाट बघतायत. रागिनी म्हणते की भूमीचं मस्टर किती 10 वाजेचं आहे ना रे, मग आता एव्हाना ती पोचतच असेल इकडे. आता काय, भूमी आपल्याला सापडली म्हणजे सगळा खेळ खल्लास झाला. इतका दिवसांचा भूमी आणि आकाशला शोधण्याचा आज अखेर संप होणार आहे. आकाश एकदा की भेटला की त्याच्या सह्या आपल्या पेपरवर रीतसर करून घेतल्या की सगळी प्रॉपर्टी रीतसरपणे माझ्याच नावावर झाली समजायचं. पण या भूमी आणि आकाशने आपला खूप वेळ खाल्ला हा. यावेळेला आता असं होऊ द्यायचं नाही. आज भूमीला सापडलं की आकाशला शोधायचं आणि त्यानंतर रीतसर आकाशचा अंगठा किंवा त्याची मानसिक स्थिती ठीक नाही तर त्याचं सगळं आपल्या नावावर करून घ्यायचं. अभि म्हणतो की हो आई थांब, इतक्यात भूमी येतच असेल. रागिनी म्हणते की आता भूमी आणि आकाश संपणार. आकाशची एकदा की सही झाली की भूमी काहीच करू शकणार नाही आणि एकदा की भूमी खचली की आकाश पण हळूहळू संपला म्हणून समजायचा. अशा प्रकारे आपण आकाश आणि भूमी दोघांनाही संपवून टाकायचं. इथे भूमी काळजीत असते. ती विचार करते की हे लोक माझ्या ऑफिसपर्यंत पोचलेत, मला आता हे ऑफिस सोडावं लागेल, तसंच माझी चाळही मला सोडावं लागेल. जसे ऑफिसपर्यंत पोचलेत तसे माझ्या चाळीपर्यंत पण ही लोकं पोचू शकतील, म्हणूनच आता मला इथून सगळं सोडून जावं लागेल. पुढच्या भागामध्ये भूमी आकाशचा विचार करत वाट बघते आणि म्हणते की अजून आकाश घरी आला कसा नाही. तितक्यातच दरवाजा वाजवला जातो. भूमी म्हणते की आकाश आला वाटतं आणि भूमी पटकन दरवाजा उघडायला जाते तर समोरच अभि आणि रागिनी उभे असतात. त्या दोघांना पाहिल्यानंतर भूमीची जमीनच हादरते. ती त्यांच्या दोघांकडे बघतच राहते आणि आता रागिनी भूमीला म्हणते की अगं भूमी, काय गं तू, सासू इतक्या दिवसांनी तुझ्या घरी आली आणि तू सासूला अशी दरवाजातच उभी करणार आहेस का?
असं म्हणून ती आता भूमीला आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करू लागते. भूमी देखील आता दरवाजा जोराबरोबर बंद करायला जाते, मात्र अभि ती दरवाजा पकडून ठेवतो आणि रागिणी आत शिरते. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.